जलजीवन मिशन संदर्भातली धक्कादायक बातमी समोर आली आहे राज्यातील जलजीवन मिशनच्या कंत्राटदारांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे हजारो कोटी रुपयांची थकबाकी केंद्राकडून लवकर येण्याची शक्यता धुसर झाली आहे केंद्राचे पैसे येईपर्यंत राज्य सरकारनं तरतूद करावी असं पत्र केंद्राकडून सगळ्या राज्यांना देण्यात आलंय तर केंद्राचे पैसे आल्याशिवाय राज्य सरकार खर्च करू शकत नाही असं सांगत जलजीवन मिशनच्या थकबाकीची फाईल वित्त विभागानं माघारी पाठवली त्यामुळे केंद्राच्या पाठोपाठ राज्य सरकारकडूनही लवकर मदतीची आशा मावळली आहे महाराष्ट्रातील जलजीवन मिशनच्या कामाचे जवळपास पस्तीस हजार कोटी थकीत आहेत यामुळे कंत्राटदारांची थकबाकी कशी फेडणार असा प्रश्न उभा राहिला आहे सांगली जिल्ह्यात नुकतीच जलजीवन मिशनचं काम करणाऱ्या कंत्राटदारांना आत्महत्या केली होती आणि त्यानंतर हा मुद्दा इराणीवर आला जवळपास पन्नास ते साठ हजार कंत्राटदारांचे पस्तीस ते चाळीस हजार कोटी रुपये अडकलेले आहेत या याबाबत राज्य संघटनेने केंद्रीय मंत्री सी आर पाटील साहेब यांनासुद्धा गेल्या पंधरा दिवसाखाली निवेदन दिलं त्यांनी सांगितलं आम्हाला की तुमच्या महाराष्ट्र राज्याचा डी पी आर आम्हाला मिळालेला नाही परंतु प्रत्यक्षात महाराष्ट्र राज्याने डी पी आर हा मे पाच मे दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारला सबमिट केलेलं आहे हे शासन अक्षरशः कंत्राटाला चळो केपो करून सोडत आहेत माझी राज्य शासनाकडे विनंती आहे की तुम्ही जलजीवन मिशनचे काम केलेले कंत्राटदाराचे देयके येत्या पंधरा दिवसात द्यावी किंवा इतर जे आथळ आहेत हे तातडीने प्रशासनाने पुढे येऊन पूर्ण करणं अत्यंत गरजेचं